ते भेसळ करण्याचा जो भाग चाललेला आहे की सगळे सोयरे
सगळे सोयरे भेसळ आहे.
सगळे सोयरे भेसळ आहे.
मला वाटतं एका बाजूनं प्रकाश आंबेडकर साहेबांनी बोलण्यापेक्षा सगळ्या बाजूनं चौफेर सत्य बोलावं, मात्र ही आमची अपेक्षा आहे.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सगळे सोयरे भेसळ असल्याचं म्हटलं होतं. यावर मनोज जरांगे यांनी आंबेडकरांना उत्तर दिलं आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांनी भेसळ शब्द वापरण्यापेक्षा बोगस शब्द वापरायला हवा. ते जर भेसळ असेल तर 50%च्या वर 2% दिलेलं आहे, हेही भेसळच असणार आहे. 180 जाती आरक्षणात घातल्या होत्या, आता 350 ते 400 जाती झाल्या, त्याही भेसळ असतील मग. त्याच्यावरही प्रकाश आंबेडकरांनी बोलायला पाहिजे. नेमकं प्रकाश आंबेडकर काय म्हणाले आणि त्याला मनोज जरांगे पाटलांनी काय उत्तर दिलं ते पाहूयात.
मराठ्यांना आरक्षण न देणं हा श्रीमंत मराठ्यांचा डाव आहे. त्याच्यामुळे असणाऱ्या जी आंदोलनं झाली पाहिजेत ती इथल्या असणाऱ्या श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात झाली पाहिजे. कुठेतरी असणाऱ्या जरांगे पाटील यांना असणारं एक ठाम भूमिका घ्यावी लागणार आहे की ते श्रीमंत मराठ्यांबरोबर आहेत की जे 31 खासदार निवडून आलेत त्यांच्याबरोबर आहेत की त्यांच्या मोर्चामध्ये येणारा जो गरीब मराठा आहे, रयतेचा मराठा आहे, त्यांच्याबरोबर आहेत का, याचा त्यांना आता उत्तर द्यावं लागणार आहे. ते भेसळ करण्याचा जो भाग चाललेला आहे की सगळे सोयरे
सगळे सोयरे भेसळ आहे.
सगळे सोयरे भेसळ आहे.
ते जर भेसळ असेल तर मग वरचं 50%च्या वर 2% दिलेलं हे बी भेसळच असणार आहे. जे 16% आरक्षण दिलं एक्स्ट्राचं, जे मंडल कमिशनला सोडून दिलेलं आहे, 14% आरक्षण दिलं होतं नंतर, मग ते वरचं भेसळच आहे, हे बी मग जायलाच पाहिजे, उडायलाच पाहिजे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ज्या 180 जाती आरक्षणात घातल्या होत्या, आता 350-400 जाती झाल्यात, त्याही भेसळ असतील मग घातलेल्या जाती. हे म्हणजे हेही महत्त्वाचं आहे ना. मग त्या कोणत्या घातल्यात, कमून घातल्यात, मग त्याच्यावरही आंबेडकर साहेबांना बोलायला पाहिजे की एक्स्ट्रा कुठून आल्या, ज्या मेन जाती घातल्या त्या घातल्या ना, मग एक्स्ट्राच्या जाती घातलेल्या काय, ह्या कुठून आल्या. मला वाटतं एका बाजूनं प्रकाश आंबेडकर साहेबांनी बोलण्यापेक्षा सगळ्या बाजूनं चौफेर सत्य बोलावं, मात्र ही आमची अपेक्षा आहे. हा नुसतं सगळ्या सोयऱ्याला अंमलबजावणींना आंबेडकर साहेबांनी टार्गेट करू नये किंवा मराठा ओबीसी आरक्षणात येऊ नये हे बी टार्गेट करू नये, कारण त्यांच्याकडून तरी किमान संविधान महामानवांनी लिहिलं, त्यांचे ते वंशज आहेत आणि त्यांच्याकडून तरी समान शब्दाची वागणूक जनतेला असावी अशी माझी वैयक्तिक एकट्याची अपेक्षा आहे. ह्या बाबतीचे शब्द त्यांच्याकडून येऊ नये, त्यांच्याकडून सगळ्याला चौफेर सारखं ताईट बोलण्यात यावं, सगळ्यांना सारखं बाजू त्यांच्याकडून मांडण्यात आली पाहिजे, ही जनतेची अपेक्षा आहे. त्यापेक्षा माझी जास्त आहे की त्यांनी जनतेची बाजू मांडणं गरजेचं आहे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.